नमस्कार मित्रांनो, मी सुरक्षा रक्षक उमेश पाटील, नवी मुंबई. आजचा जो हा व्हिडिओ आहे तो एक 2-3 दिवसापूर्वी जालन्याला पोलीस भरतीची रनिंग करत असताना एका विद्यार्थ्याचा हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालेलं आहे. पहिल्यांदा त्या विद्यार्थ्याला भावपूर्ण श्रद्धांजली आणि सर्व विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना कळकळीची विनंती आहे, रनिंग करत असताना तुम्हाला चक्कर येणे किंवा दम वगैरे लागणे हे जर प्रकार घडत असेल तर तुम्ही रनिंग स्टॉप करून एका साईडला चांगल्या ठिकाणी बसून घ्यायचं आहे. स्वतः रिस्क घेऊ नका, कारण की नोकरी तुम्हाला आज नाही तर उद्या भेटणारच आहे, आलं का लक्षात? पण तुमचे जे स्वप्न आहे ते अपुरंच राहून जाईल. तर याच्यासाठी काळजी तुम्हाला घ्यायची आहे. जर सपोज तुम्ही रनिंग केली आणि त्याच्यात तुमचं जर काही बरं वाईट झालं तर तुमच्या मागं आईवडील आहेत, भाऊ बहीण आहे, त्यांचं काय होणार? तर यांचा सर्वांचा विचार करूनच तुम्हाला रनिंगची प्रॅक्टिस करायची आहे. ह्यावर्षी उन्हाचा तडका जोरात असल्या कारणास्तव हे तुम्हाला काळजी घेणे जरुरीचे आहे. आणि हे बघा, पंजाबी लोकांची एक म्हण आहे, सर सलामत तो पगडी हजार. मग स्वतःच्या जीवाशी कशाला खेळताय तुम्ही? हां, तुम्हाला जर जाणवतं आहे तर तुम्ही स्टॉप करा. आलं का लक्षात? हे बस मला हेच सांगणं आहे व्हिडिओमधून की जे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आता कडक मेहनत घेत आहे, रनिंग करताय, तर काळजी घेणं जरुरीची आहे. कारण की आता मला सांगा, तुम्ही रिस्क घेऊन पडताय आणि अशी जर तुमच्यासोबत झालं तर काय फायदा तुमचा रनिंग केलेल्याचा किंवा तुमचं प्रॅक्टिस केलेल्याचा?